आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर निकिता जोशी ठळक बातम्या देत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आयोजित सहकारिता क्षेत्रातल्या विविध परियोजनांची पायाभरणी तसंच लोकार्पण करण्यात आलं लो। सहकार क्षेत्रात अकरा राज्यांच्या अकरा प्राथमिक कृषी पतसमिती पॅक्सच्या जगातील सर्वात मोठ्या धान्य भंडार योजनेच्या पायलट प्रकल्पाचं उद्घाटन तसंच देशातल्या अठरा हजार पॅक्स संगणीकृत परियोजनांचं उद्घाटन पंतप्रधान मोदी यांनी यावेळी केलं देशातल्या सर्वात मोठ्या संरक्षण उपकरण प्रदर्शनाचं पुण्यात मोशी इथं आजपासून आयोजन करण्यात आलं आहे केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री अजय भट आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या तुतारिया निवडणूक चिन्हाचं अनावरण आज सकाळी रायगड इथं शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं यावेळी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील सुप्रिया सुळे जितेंद्र आव्हाड अमोल कोल्हे यांच्यासह पवार गटाचे प्रमुख नेते उपस्थित होते राज्य परिवहन महामंडळाकडून बीड जिल्ह्यातल्या पाटोदा ते अयोध्या अशी बस सेवा सुरू करण्यात आली आहे अयोध्येला जाण्यासाठी महाराष्ट्रातून ही दुसरी बस तर मराठवाड्यातून ही पहिली बस आहे आज या एसटी बसला मार्गस्थ करण्यात आलं हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली ते कनेरगाव नाका मार्गावर माळ हिवरा शिवारात आज भरधाव पिकअप वाहनाने पायी जाणाऱ्या भाविकांना पाठी मागून धडक दिल्यानं झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला तर चार जण जखमी झाले आहेत हे भाविक हिंगोली तालुक्यातील शिरसम येथून माळहिवरा फाटा येथील हनुमान मंदिरात दर्शनासाठी पायी जात असताना हा अपघात झाला जखमींना हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे आज कोकण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हवामान कोरडं राहील तर विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे संक्षिप्त बातमीपत्र संपलं यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए आय आर छत्रपती संभाजीनगर या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता